आणि आजच्या अण्णा शिव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये भव्य मैदानामध्ये आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ मधून सरपंच राजा भोसले जंक्शन जंक्शनकारांचा शिव आणि त्याच्या जोडीला पळाला पाच भावांचा सात गिरणार नाशिक पक्ष्या पक्षा आणि शिव हे चौदरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी भव्य दिव्य असं मैदान नावाला शोभेल साजेल असं मैदान आणि आजच्या या नवरात्र उत्सवाने मी तळीत गेल्या चौदरवाडीकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात मधून पाहिली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागरना पुढे तांदूवाडी बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सासा। सात मधून सानवी किरण शेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला पळाला प्रतीक दादा वाहिले सागर भाऊ वाहिले डुटुरगाव आळंदी सोन्या ड्रायव्हर रामोसाडी बोवरकरांचा ससा ससा आणि सोन्या सात नंबर चे मानकरी भव्य दिव्य असं एक पारदर्शक मैदान निर्विघ्नपणे पार पडलं अशा नवरात्रोत्सव आणि आयोजित केलेल्या चौदरवाडीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाच मधून पाली स्वर्गीय संकेत वाकड मोरशी स्वर्गीय शिवास वाकडमोरु या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्रमांक क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली तास क्रमांक पाच मधून स्वर्गीय संकेत भाऊ विराज सुवाद मामा कसपटे स्वराज विश्वास मामा कसपटे शौर्य अजित नाना चव्हाण वाकडमुरमकरांचा मायब्या आणि त्याच्या जोडीला पळाला सोमनाथ पवार अमोल पवार आकाश शेठ साठे एसपी ग्रुप मावळकरांचा इंद्रा इंद्रा आणि मायब्याची गाडी सहा नंबरचे मानकरी भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक मधून पाली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक मधून निसर्ग गार्डन सुभाष तात्या मांगडे ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्रात बॉस म्हटलं जात असा सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला ओम नमो आदेश पहिलवान ग्रुप शनी सिंगणापूर रामचंद्र कदम पहिवान किशोर राजे कुणाल विधाते चिपळूणकरांचा बिरजा बिरजा आणि सुंदर हे आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी मानकरी भव्य असा मैदान मानाचं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा मधून पहाली गाडी जय तुळजावणी कुमारी त्रिशिका निखिल शेठ बोरकर गोरक्षक दर्शन शेठ वहिले हिंद केसरी धनुभाव काळे आणि फंट्या ग्रुप ब्राह्मणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा मधून कुमारी त्रिशिका निखिल शेठ बोरकर गोरक्षक दर्शन शेठ वहिले हिंद केसरी धनुभाऊ काळे फंट्या ग्रुप ब्राह्मणीकरांचा मल्हार आणि त्याच्या जोडीला पळाला शुभम दर्शिले सचिन पांढरे झिरो सात फौज ग्रुप रावेत पुनवळेकरांचा फौजी फौजी आणि मल्हार हे आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी भव्य दिव्य असं मैदान झालं शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत झाली आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन मधून पाली गाडी मोरेश्वर प्रसन्न कुमारी सौम्या संदीप मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन मधून स्वराज बाया संदीप उर्फ पिंटू शेट मोडक वडकी पुणे सरपंच केरबा शेट मोडक वडकी पुणे नानगर ना उत्तर डोली मोरगावकरांचं कॉकटेल पळालं आणि त्याच्या जोडीला सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आदित्य शेट जगदाचा भोळा शंकर भोळा शंकर आणि कॉकटेल हे चौदरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्यांचं मैदान द्वितीय आणि प्रथम क्रमांकासाठी दोन्ही बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी एकाच मालकाच्या बैलगा आणि मालकानी दोन्ही या ठिकाणी एक आणि दोन नंबर केला आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला संघटना चाकण बाजीशाल रूप तळेगाव यांचा या ठिकाणी घाटामध्ये या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रथम क्रमांक करतो असे या ठिकाणी गाडी पाहिली तास क्रमांक दोन तीन मधून अशी गाडी पाळाली बापूसाहेब आडळे वाघोली पुणे अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभो शंभू आणि पप्पू शेठ खांडे बराट जय गणेश बैलगाडी संघटना चाकण बाजी शारद ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा वजेर वजेर आणि शंभू हे चौदरवाडीकरांच्या मानाचे मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानातील मालक एकच आहे परंतु त्याच्या दुसरा बाहेर सुद्धा आज या ठिकाणी प्रथम क्रमांक केला आणि आजच्या नवरात्र उत्सवातील चौदरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पाली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडोळे कळंबी वाघोली गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्रमांक मैदानावरील सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार मधून बापूसाहेब बाडळे वाघोली पुणे बाजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि त्याच्या वडील पळाला समाजशेव संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा मुंबई मुंबईकरांचा साई आणि चिमण्या हे चौदरवाडीकरांच्या मानाचे मैदानातील एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बलगाडी मालकांचं चालकांचं चाहत्यांचं या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि धन्यवाद